शिरोळ नगरपालिकेत राजश्री शाहू विकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून देण्याचे दिग्विजय मानेंचे आवाहन शिरोळ नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजश्री शाहू विकास आघाडीच्या प्रचाराला वेग आला असून युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष दिग्विजय माने यांनी आघाडीच्या सर्व उमेदवारांना बहुमताने निवडून देण्याचे आवाहन केले आहे गत पाच वर्षाच्या कार्यकाळात आमदार राजेंद्र पाटील रावकर आणि शिरोळचे पहिले लोकनियुक्त नगराध्यक्ष अमरसिंह पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शहराच्या सर्वांगीण विकासासाठी तब्बल एकशे ऐंशी कोटी रुपयांचा विकास निधी मंजूर झाला आहे या निधीतून रस्ते पाणीपुरवठा गटार योजना नागरी सुविधा आणि इतर अनेक विकासकामे मार्गी लागले आहेत शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित राजश्री शाहू विकास आघाडीने नेहमीच सर्वसामान्यांच्या हितासाठी काम केले असून ही विकासाची घोडदौड आणखीन पुढे नेण्यासाठी शिट्टी चिन्हावर मतदान करून आघाडीच्या सर्व उमेदवारांना बहुमताने विजयी करण्याचे आवाहन दिग्विजय माने यांनी केले शिरोळच्या विकासासाठी स्थिर आणि सक्षम नेतृत्वाची आवश्यकता असल्याने सांगत त्यांनी मतदारांनी विकासालाच कौल द्यावा असेही नमूद केले नमस्कार मी दिग्विजय संपतराव माने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदपर्शाने व तारा गादीचा वारसा तसेच आपले दत्त महाराजांच्या पवित्र पावन झालेल्या पदपर्शाने शिरोळ नगरीला ऐतिहासिक सामाजिक सांस्कृतिक आणि आध्यात्मिक असे चार वारसे लागलेले आहेत यामध्ये शिरोळची सार्वत्रिक निवडणूक लागलेली आहे आम्ही राजेशी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून आदरणीय शिरो तालुक्याचे लाडके आमदार राजेंद्र पाटील येड्रावकर साहेब महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री आदरणीय हसन मुस्रीफ साहेब शिरोचे प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष अमरसिंह पाटील भैया यांच्या नेतृत्वात राजेशी शाहू विकास आघाडी या आघाडीच्या माध्यमातून ही इलेक्शन लढवत आहे आमचा या आघाडीच्या माध्यमातून एकच हेतू आहे की शिवशाहू फुले आंबेडकर यांचा विचार यांचा सामाजिक विचार घेऊन जाण्याचा प्रयत्न हा आमचा गेल्या पाच वर्षाच्या मागं देखील राहिलेला नाही इथून पुढचा देखील राहील बहुजन हिताय बहुजन सुखाय या ध्येयातून ही आमच्या आघाडी साकारलेली आहे आपण गेल्या पाच ते सहा वर्षाचा लेखाजोखा बघितला तर आदरणीय आमदार साहेब राजेंद्र पाटील यड्रागूर साहेब तसेच आदरणीय अमर पाटील भैया यांच्या नेतृत्वात शिरोज शहराच्या सर्वांगीण विकासाचा जो आपण कायापलट बघितला आहे त्यांच्या दोघांच्या नेतृत्वात त्यांच्या बनगडाच्या बळावरती त्यांनी जो क एकशे ऐंशी कोटी रुपयाचा निधी शहरासाठी खेचून आणला आहे तर शिरोज शहराचा कायापलट झाला आहे तर या दोघांच्या माध्यमातून झाला आहे येणाऱ्या भविष्य काळात देखील आम्ही शिरोज शहास शहरासाठी अजून ह्या अधिक राहिलेली कामं करण्याचा प्रयत्न आहे आमच्या आघाडीच्या माध्यमातून दिलेले एक नगराध्यक्ष पदाचा तसेच वीस नगरसेवक पदाचे उमेदवार हे सक्षम आहेत तडबदार आहेत तरुण आहेत त्यांचा लोकसंपर्क जनसंपर्क दांडगा आहे त्यांना अभ्यास आहे अभ्यास आहे त्यांचा आव... सामाजिक बांधिलकी आहे त्यांची आदरणीय मला विश्वास आहे आदरणीय आमदार साहेब भाई यांच्या नेतृत्वात ही टीम येणाऱ्या भविष्यात का चांगलं काम करून दाखवेल आणि आमचा राजेशी शाह विकास आघाडीचा या उद्याच्या येऊन ठेपलेल्या विजय हा आमचा असेल आणि मला सर्व शिरोळ शहराच्या तमाम मतदारांना विनंती करायची आहे की आपल्या विकासाला एकमत द्यायचा राजेशी शाह विकासाच्या सर्व उमेदवारांना व नगराध्यक्षपदाच्या स उमेदवाराला आपण बहुमताने निवडून विजयी कराव्या अशी विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र